ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय बारावा. जय जय शुद्धे उदारे प्रसिद्धे अनवरत आनंदे वर्षतीये. विषय व्याळे मिठी दिधलिया नुठी ताठी ते तुझिये गुरुकृपादृष्टी निर्विष होये. तरी कवणा ते तापु पोळी कैसे निवो शोकुजाळी जरी प्रसाद रसकल्लोळी पुरे येसी तू. योग सुखाचे सोहळे सेवका तुझे नि स्नेहाळे सोहम सिद्धीचे लळे पाळीसी तू. आधार शक्तीची अंकी वाढवीसी कौतुकी हृदयाकाश पल्लकी परिये देसी निजे. प्रत्यक ज्योतीची ओवाळणी करिसी मन पवनाची खेळणी आत्मसुखाची बाळलेणी लेववीसी. सतरावियेचे स्तन्य देसी अनाहताचा हल्लरुगासी समाधी बोधे निजविसी बुझावनी. म्हणोनी साधका तू माऊली पिके सारस्वत तुझिया पाऊली या कारणे मी सावली न सांडी तुझी. अहो सद्गुरूची एक कृपादृष्टी तुझे कारुण्य जयाचे अधिष्ठी तो सकळ विद्यांची सृष्टी धात्रा होय. म्हणून अंबे श्रीमंते निज जन कल्पलते आज्ञापी माते ग्रंथ निरूपणी. हे सद्गुरु कृपादृष्टी, तू शुद्ध, सुप्रसिद्ध, उदार व अखंड आनंदाचा वर्षाव करणारी आहेस. अशा तुझा मी जय जयकार करतो. विश्वरूपी सापांनी दंश केल्यावर अवयव ताठू नयेत व विषाचा वेग उतरावा हा प्रताप तुझाच आहे. मग प्रसाद रसाच्या लाटा उसळीत जर तुझा पूर उचंबळून आला तर संताप कोणाला तापवील आणि शोक कोणाला जाळील? हे गुरुकृपादृष्टी, तू अत्यंत प्रेमळ असल्यामुळे आपल्या सेवकांची ब्रह्मानंदाची हौस पुरवितेस आणि त्यांचे आत्मसाक्षात्काराचे लाडही पूर्ण करतेस. मूलाधारक रूपी शक्तीच्या मांडीवर त्या विषय बालकांना घेऊन तू त्यांचे कोडकौतुकाने संगोपन करतेस आणि हृदयाकाशरूपी पाळण्यात त्यास ठेवून आत्मज्ञानाचे झोके घेतेस. त्यांच्यावरून जीवभाव वळून टाकून मन आणि प्राणवायूचाही त्यांना खेळण्याकरिता देतेस आणि त्यांच्या अंगावर आत्मानंदाची बाळभूषणे वा चढवतेस.
सतराव्या पूर्णामृत कळेचे दूध त्यांना पाजतेस. अनाहत नामक नादघोषाचे गाणे गातेस आणि समाधी सुखाने त्यास शांतवून निजवितेस. म्हणून सर्व साधक जनांचे संगोपन करणारी माता तूच आहेस. तुझ्या चरणापासूनच कवित्व कळा उद्भवते. वास्तव तुझी शीतळ सावली मी कधीही सोडणार नाही. हे सद्गुरू कृपादृष्टी, तुझे दयामृत ज्याला लाभते तो सर्व विषयांची निष्पत्ती करण्याच्या कामी ब्रह्मदेवच होतो. म्हणून हे माते गुरुकृपादृष्टी, तू वैभवशाली आहेस. तू आपल्या सेवकांच्या कामना पूर्ण करणारी कल्पलता आहेस. तरी मला ग्रंथाचे निरूपण करण्याच्या आज्ञा दे. श्रीराम श्रीराम श्रीराम.